मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा विदर्भ दौरा आहे. विदर्भ दौऱ्याला गोंदियापासून आता सुरुवात होणार आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray विदर्भ दौऱ्यावर आहेत आणि त्यांचा दौरा हा गोंदियापासून सुरू होणार आहे. इच्छुक उमेदवार, पदाधिकाऱ्यांसोबत Raj Thackeray हे संवाद साधणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा विदर्भ दौरा आजपासून सुरू होत असून या जिल्ह्यात विदर्भ दौऱ्याची सुरुवात गोंदिया जिल्ह्यातून होत आहे. गोंदिया जिल्ह्यात 11:30 वाजता विदर्भ एक्सप्रेसने Raj Thackeray यांचं आगमन होत असून गोंदिया जिल्ह्याच्या याच हॉटेलमध्ये ते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत आणि त्याचबरोबर निवडणुकीसाठी गोंदिया जिल्ह्यातील चारही विधानसभा मनसे निवडणूक लढणार असून त्यासाठी पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार यांची चाचपणी या ठिकाणी करणार आहेत आणि त्यामुळे Raj Thackeray हे आता काय बोलतील आणि पदाधिकाऱ्यांना कोणता कानमंत्र देतील याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.